नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या LEK_ KONDHURCHI या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. यात मी तुम्हाला रुचकर जेवण याविषयी व्हिडिओ दाखवत असते. तर आज मी बनवणार आहे उपवासाचा शाबुदाणा आणि तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. उद्या आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री निमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग बनवूया उपवासाचा शाबुदाणा. हे शेंगदाणे भाजून घ्यायचे छान असे लाल होईपर्यंत. शेंगदाणे आपले लाल लाल व्हायला लागलेले आहेत, छान भाजत आहेत. हे शेंगदाणे आता मी काढून घेणार आहे आणि गॅस करणार आहे बंद. अगोदर गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे काढून घेते.
हे शेंगदाणे मी एक दहा ते पंधरा मिनिटं असे थंड व्हायला ठेवणार आहे. थंड झाल्याच्या नंतर काय होतं, हे अशी त्याच्यावरची साल निघून जाते. गरम गरम हाताला पोळतात. थंड झाल्याच्या नंतर याची साल काढणार आहे. तोपर्यंत तोपर्यंत इथे साबुदाणा घेतलेला आहे. इथं मी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा या वाटीच्या मापाने या वाटीच्या मापाने दोन दोन वाट्या घेतलेला आहे. साधारण छोटी वाटी आहे ती. आणि मी दोन ते तीन तास हा साबुदाणा भिजू घातलेला आहे. तीन आलू मी इथं शिजवून घेतलेले आहेत, तीन आलू ते टाकणार आहे, असे कुचकरून टाकणार आहे. छान असा हातानेच बारीक करून घ्यायचा आपल्याला आलू आणि हे मिक्स करून घ्यायचे. आता या शेंगदाण्याचे छान असे साल काढून घेणार आहे मी. थंड झालेत हे शेंगदाणे.
थोडेसे राहिले तरी काही काही हरकत नाही, राहिले तर राहिले, पण जास्त जर राहिले ना ही लाल सालेची तर ते जो आपण शाबुदाणा बनवतो तो लाल दिसतो. आता हे तेल गरम झालं की टाकणार आहे थोडंसं जिरं. जिरं छान फुलू द्यायचंय. जिरं छान फुलल्याच्या नंतर टाकायचं आपल्याला बारीक करून घेतलेलं हे शेंगदाण्याचं वाटण. आणि त्यानंतर टाकायचं आपल्याला थोडीशी लाल मिरची, जास्त नाही टाकायची कारण हा शाबुदाणा उपवासाचा आहे. त्यातच टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ. हे छान असं वाफवून झाल्याच्या नंतर टाकायचं आपल्याला हा भिजू घातलेला शाबुदाणा, ज्याच्यामध्ये आलू टाकला आहे तो. गॅस ठेवायचा एकदम कमी, गॅसची फ्लेम जास्त ठेवायची नाहीये. मी ठेवणार आहे एक पाच ते दहा मिनिटं साबुदाण्यावरती झाकण. एक पाच दहा मिनिटं झालेली आहे. मी बघणार आहे साबुदाणा कसा झालाय तो. याला छान असं हलवून घेणार आहे साबुदाण्याला.
परत याच्यावरती झाकण ठेवणार आहे मी एक पाच मिनिटं. एक पाच ते दहा मिनिटाच्या नंतर बघूयात आपण. छान शिजलाय आपला साबुदाणा. तयार आहे आपला उपवासाचा साबुदाणा, लवकर होणारा. छान झालाय आपला साबुदाणा हा. मी बनवलेला साबुदाणा जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, share, subscribe करायला विसरू नका. नक्की लाईक, share, subscribe करा. आणि तुम्हा सर्वांना उद्याच्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.